हॅलो, हाय, नमस्कार सगळ्यांना. मी माधुरी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. आणि आज आहे गुढीपाडवा. तर सगळ्यात आधी माझ्या गोड ताई मैत्रिणींना गुढीपाडवाच्या माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा. तर आजचा दिवस आणि येणारे दिवस सुख समाधानाचे समृद्धीचे जावोत तुमच्या आयुष्यातील, अशीच मी प्रार्थना करते. चला तर मग आता दिवसाची सुरुवात छान अशा गरम पाण्याने. तर मी इथे गरम पाणी ठेवलेलं आहे प्यायसाठी. तर त्याच्यामध्ये मी तुळशीचे पानं टाकते, म्हणजे भरपूर आहेत तुळशीचे पानं, तर पानं टाकते आणि तो एक प्रकारचा काढाच होऊन जातो. आपल्या शरीरासाठी चांगलं असते, हेल्दी आहे. सर्दी खाशी खोकला याच्यासाठी तर गुणकारीच आहे. आणि सोबतच हे जे पावडर दिसते आहे हे धने, जिरे, दालचिनी आणि सौंफ हे भाजून मी पावडर करून ठेवलं होतं, जेणेकरून जेव्हा मी गरम पाणी पेईन त्यावेळेस एक चम्मच ते टाकायचं, म्हणजे आपल्या पोटासाठी किंवा वेट लॉससाठी किंवा आपल्या बॉडी डिटॉक्ससाठी छान आहे तो पावडर. आंघोळ झाली, घरातून झाडू पोचा झालेला आहे आणि आता स्वयंपाकाला मी सुरुवात करते. आणि बाकी घरातले रुद्रांश, रुद्रांशचे पप्पा झोपलेलेच आहेत. तर भात ठेवला मी एका साईडला आणि एका साईडला कंद शिजवायला ठेवले. तर म्हटलं ते पण शिजवून घेते आणि कंदाच्या पुड्या करणार, म्हणजे रताळ्याचे कंद आहेत तर त्याच्या पुऱ्या करणार. आता गोड आपण गुढीपाडवा आहे आणि गोडधोड काहीतरी बनवायचं म्हणून ते पुऱ्या करणार आहे मी. रात्रीचे भांडे रात्रीच घासलं तर सकाळी तेवढा ताण कमी पडतो आणि सकाळी उठल्याबरोबर झाडू पोछा लादी केलं, आंघोळ केली की बस मग स्वयंपाकाला सुरुवात असते. हे तर माझं असं रुटीन असते. तर इथे बघा व्हाईट कंद आहेत, पांढऱ्या प्रकारचे कंद आहेत. कंद व्यवस्थित धुवून घेते आणि कुकरला लावून घेते, म्हणजे कंद आणि भात शिजेल. नंतर उसळ आणि भाजी करणार आहे मी, म्हणजे पटकन आपला स्वयंपाक होईल तेवढं. पावसाचं वातावरण आहे 2-4 दिवसापासून आमच्याकडे आणि येतो बारीक बारीक, नाही येत तेवढा. पण रविवारच्या दिवशी ना माझ्या वहिनीच्या बहिणीचं लग्न होतं, त्या दिवशी भरपूर पाणी आला म्हणे तिकडे आणि पावसापावसातच लग्न लागला म्हणे म्हणत असे. आम्ही तर गेलो नाही, जाणार होती मी पण, पण गेली नाही. बरं झालं की नाही गेली. रुद्रांच्या पप्पाची नंतर तब्येत पण बरी नव्हती आणि 2-3 दिवस झाले त्यांना ताप वगैरे आहे, तर बरं झालं नाही गेली तर. आणि इथे चालू आहे माझा स्वयंपाक. स्वयंपाक आता तर एका साईडला कांदा मांडलेले आहेत, एका साईडला भात मांडलेला आहे. तर म्हटलं आता भाजी नीट करूया आणि गरम पाणीसुद्धा भाजी नीट करता करता गरम पाणी गेलेलं आहे ते पिऊन पिऊन घेते मी. म्हणजे आपले स्वयंपाक पण होतो, इकडे बाकीचे काम आहेत ते पण होतात. म्हणजे एकाच कामाच्या मागे न लागता आपण थोडंफार असं केलं ॲडजस्टमेंट तर त्याच्यामुळे आपली कामं पण लवकर झटकीपट असे होतात. आठवड्याचा बाजार असतो आमच्याकडे, तर आठवड्याचाच बाजार करतो आम्ही. आणि तसं गावामध्ये येतात रोजचे संध्याकाळी भाजीपाला विकणारे, पण नाही घेत मी, कधीच नाही घेतली आता. फक्त आठवड्याचा बाजार करून आणायचा. आणि भाज्या कशा आणत्या मी की ह्या आठवड्याला जर भेंडी आणली तर समोरच्या आठवड्याला भेंडी नाही आणणार, दुसरं भाजी असं आणणार मी. आणि पाहिजे तेवढ्याच आणते मी, जास्तीचं आणत पण नाही. आणि मग आठवड्यातून आहेच आपलं एक दोनदा तीनदा नॉनव्हेज असतेच. मग एक नॉनव्हेज एक टाईम तर खाल्ल्याने काही संपत नाही, मग ते नॉनव्हेज दोन टाईम तर जातोच. म्हणून मग पाहिजे तेवढ्याच भाजी आणते. तर आज मी बनवणार आहे सकाळच्या जेवणात भोपळ्याची भाजी. तर भोपळ्याची भाजी सुकीच करतो आम्ही. आणि भोपळ्याच्या भाजीमध्ये जर चिंच टाकलं ना तर चिंच टाकलेली पण भोपळ्याची भाजी खूप छान वाटते. चिंच आणि थोडंसं गूळ टाकायचं म्हणजे खूप छान वाटते ती भाजी. पण आमच्या इथं तसं खायला नाही बघत रुद्रांशचे पप्पा, म्हणून मी साधीच करते. आणि बघू शकता हे सगळे झोपलेलेच आहेत, रुद्रांश आणि रुद्रांशचे पप्पा. माझे तर आता घरातली सगळीच कामं झाली, म्हणजे स्वयंपाक झाला तर सगळीच झाली. मग कपडे धुवायचे आणि राहिले ते चहा नाश्त्याचे भांडे घासायचे बस. मसाल्यातल्या डब्यातला लाल तिखट संपला होता, तिखट पावडर, तर तो भरून ठेवते. तर मी तिखट ज्यावेळेस साठवून ठेवते मी वर्षाचं, त्यावेळेस काय करते, असे प्लॅस्टिक घेते आणि एक प्लॅस्टिक टाकते डब्यामध्ये आणि नंतर मग त्याच्यात पावडर टाकते. म्हणजे आपलं पावडरसुद्धा चांगलं राहतं, म्हणजे हवा जात नाही डब्यामध्ये. म्हणून नेहमी असं 12 महिन्याचे किंवा वर्षाचं जे साठवणूक मसाले असतात ते एक पिशवी ठेवायची आणि पिशवी नंतर डब्यामध्ये ठेवायची, म्हणजे आपले मसालेसुद्धा व्यवस्थित राहतात वर्षभर. मधामधात तुम्हाला लवबर्डच्या ओरडण्याचा आवाज येत असेल तर जेव्हा मी उठते ना सकाळी त्यावेळेस ते उठून गेलेले असतात आणि त्यांचा आवाज येत असतो चिव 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 लवबर्डचा. तसेच कोंबड्यासुद्धा इकडे बाजूला आहेत तर त्यांचासुद्धा आवाज येतो सकाळी. तर पशुपक्ष्यांचा तर सकाळी आवाज येत असतो आणि घरातले सगळे झोपलेले असतात. वातावरण बरोबर नाही आहे, त्यामुळे सगळं व्हायरल पसरलेलं आहे आमच्याकडे. माझ्या वडिलांची पण गावाला तब्येत बरोबर नाही आहे, त्यांचं पण खाणं पिणं व्यवस्थित नाही आहे. तसंच रुद्रांशच्या पप्पांची पण तब्येत बरी नाही आहे आणि मार्च एंडिंग आहे आणि यांचं कसं उन्हातच फिरायचं वगैरे काम असते, तरीसुद्धा आता तब्येत बरी नाही आहे तरी जातातच. तसंच म्हणजे आता सगळीकडे वातावरणच तसं आहे, त्याच्यामुळेच तब्येती सगळ्यांच्या बिघडलेल्या आहेत. बघा बोलता बोलता स्वयंपाक पण झाला. कोहळ्याची भाजी आणि मटकीची उसळ. तर मटकीची उसळ आजची जरा अशी झणझणीत तिखट झाली होती. म्हणजे मी थोडंसं असं पाणी ठेवणार होते पण पाणी नाही ठेवले आणि एकदम सुकं सुकं मटकीची उसळ गेली, त्याच्यामुळे जरा तिखट झाली होती. आणि भोपळ्याची भाजी पण छान झाली होती.
कालच मी मटकी भिजवायला ठेवली होती. स्वयंपाक झाला म्हणजे 9-10 वाजेच मी मटकी भिजवायला ठेवली आणि संध्याकाळी कापडामध्ये बांधून ठेवली. जरा हवा बंद चांगलं असं डब्यामध्ये ठेवली गरम वातावरणामध्ये. तर एका रात्रीत छान अशी मोड आली होती मटकीला, म्हणजे एका रात्रीत जेवढी यायला पाहिजे होती तेवढी मस्त अशी मोड आली होती. आणि त्याचीच आज उसळ केली मी. नाश्त्यामध्ये पण खाता येतो आणि जेवणासोबतही.
आणि
आम्ही उभारली गुढी, तर बघू शकता आमची गुढी कशी आहे. छोटासाच बांबू मिळाला इतर, तर आमच्याकडे तर बांबू नाही आहे, घरमालकांच्या इच्छाच आहे, छोटासा बांबू होता तर त्यालाच मी गुढी बांधली आणि पाटावर ठेवणार होती, पण ते बांबू असं थोडासा आखूड झाला होता, जरा वेगळाच झाला होता, तर मग तिथेच उभी ठेवली.
आंब्याचे पानाचे नसत ना.
आणि वारा पण सुटला होता. मी पाटावरती रांगोळी टाकली होती, कापड ठेवून कापडावरती रांगोळी टाकली होती, पण ती रांगोळी कसली काय दिसते, सगळी उडून गेली. गुढी उभारल्यानंतर रुद्रांशला बनवून दिलं डोसा. तर हा मी ऑनलाईन जे तुम्हाला भांडे दाखवले होते तिथलाच आहे हा तवा. तर छान असे डोसे निघतात याच्यातून, जसं मला पाहिजे होतं तसंच आहे, म्हणजे पैसा वसूल सामान झालेला आहे. आणि रुद्रांशलाच मी सगळ्या वस्तू म्हणजे जे भांडे आणले त्या भांड्यांमध्ये बऱ्याच वस्तू बनवून दिल्या. तर जेवढे पण भांडे 2-3 प्रकारचे भांडे काढले मी वापरायला, तर ते रुद्रांशलाच त्याचं बनवून दिलं. म्हणजे रुद्रांशच्याच हाताने उद्घाटन झालं त्या भांड्यांचं. माझ्याकडे दुसरा पण डोसा तवा आहे, त्याच्यामध्ये पण डोसे छान निघतात, पण त्याच्याहूनही हा तवा एकदम A1 आहे. आणि याच्यावरतीच मग मी रताळ्याच्या पुऱ्या बनवल्या. तर हे रताळे आणून मला 8 दिवस झाले होते, मागच्या बाजारातच आणले होते. आणि पांढऱ्या कलरचे हे आहेत रताळे. तर याचे साल नाही काढले मी, असं पण साल काढायला बराच वेळ जातो. आणि स्वच्छ धुतलेलेच होते, स्वच्छ धुवून ठेवली होती, तर साल काढली नाही आणि तसंच मॅश केली. तर एक ग्लास घेतला आणि ग्लासनी असं बारीक करून घेतलं रताळे आणि त्याच्यामध्ये साखर जेवढं पाहिजे तेवढं चवीपुरता मी साखर घातला, थोडासा मीठ टाकला आणि गव्हाच्या पिठासोबत मळून घेतलं.
जेवढ
आणि छोट्या छोट्या न बनवता मी चपात्या जेवढ्या बनवतो आपण पोळ्याच्या साईजच्या लाटून घेतल्या, थोड्याशा अशा पातळ जाड, आणि छान दोन्ही साईडहून तेल लावलं आणि आपल्या पुऱ्या रताळ्याच्या भाजून घेतल्या. म्हणजे डीप फ्राय न करता मी फक्त तव्यावरती दोन्ही साईडहून तेल लावून छान अशा भाजून घेतल्या आणि एकदम मऊ सॉफ्ट अशा होतात आणि चवीला पण छान लागतात. तर मी तर कधी बनवला नव्हता आणि हा दुसऱ्यांदा आहे. पहिल्यांदा बनवली त्यावेळेस पण खूप छान वाटल्या आणि यांनी तर एकही नव्हत्या खाल्ल्या, खाल्ल्या की नव्हत्या माहीत नाही, खाल्ल्याच नाही यांनी, मीच खाल्ल्या होत्या सगळ्या. आणि आज पण हे रताळ्याचे पुऱ्या मलाच खावं लागेल. कच्चे खातात हे, पण असं नाही खात. स्वयंपाक तर सकाळच्या वेळेलाच झाला होता, फक्त रताळ्याच्या पुऱ्या तेवढ्या मी बनवल्या नव्हत्या, तर नंतर बनवल्या. आणि रुद्रांसाठी डोसे म्हणून डोसे टाकून दिले 2-3. तर आता गॅस ओटा एकदम घाण झालेला आहे, ते मी स्वच्छ करून घेते. आणि नंतर दुपारच्या वेळेला रुद्रांशला खायचं होतं पास्ता, तर पास्ता बनवून देते रुद्रांसाठी. आणि रुद्रांशला ज्यावेळेस मी पास्ता बनवून देते ना, त्याला टमाटर नको, कांदा नको, मिरची भाज्या नको असते त्याला, म्हणून त्याच्यासाठी जेव्हा मी पास्ता करून देते त्यावेळेस त्याला काहीच नको टाकत.
हीच
आणि हे जे टाकलेले आहे ना ते सगळे निवडून त्याला द्यावं लागते. इवन जिरा जरी लागला ना त्याला ते तरी निवडून द्यावं लागते.
तर त्याच्या मानाने मी 2 मिरच्या टाकल्या आणि पास्ता बनवून देते. आणि हा जो नवीन पातेला आहे तो तर मी कालच यूज केला होता आणि आज फ्राय पॅनमध्ये रुद्रांशला पास्ता बनवून देते. तर रुद्रांशने टीव्हीवर हे बघितले होते ते भांडे, तिथे पास्ता बनवायचं, तिथे नूडल्स बनवायचे, तिथे डोसा बनवायचं, तर असंच बनवून देशील म्हणाला. तर मी त्याच्यासाठीच ऑर्डर केले होते आणि मलासुद्धा आवडले होते भांडे, म्हणून ऑर्डर केले होते. तर त्याने सगळ्या भांड्यांचा वापर करून घेतला आणि पहिली जी रेसिपी आहे ते रुद्रांसाठीच मी बनवून दिली ह्या भांड्यांमध्ये. तर पास्ता झालेला आहे माझा आणि खूप छान लवकर पण होते बरं, ह्या भांड्यामध्ये लवकर शिजतात, ज्या काही पदार्थ आहेत ना ते लवकर शिजतात. आता रुद्रांश झाला खुश पास्ता बघून. आता 12 साडेबारा झाले आणि मी आली बाहेर आपल्या गुढीचं म्हटलं थोडंसं आता व्हिडिओ बघूया, करूया व्हिडिओ करूया आणि गुढीला पण बघूया. तितक्यातच रुद्रांशचे पप्पा आले आणि मला मजाक करतात, म्हणतात की सारखं सारखं व्हिडिओ फोटो काढूच नको, नाही तर मोबाईल फुटून जाईल असं म्हणतात आणि मजाक चालू आहे त्यांचं. तर आज मला सकाळपासून असं वाटलं की मी सकाळपासून 12 वाजेपर्यंत सारखी स्वयंपाक करते स्वयंपाक करते असंच लागलं, कारण भात भाजी ते चपात्या मग पुऱ्या मग डोसा मग ते पास्ता हे सगळं बनवण्यात असं वाटलं दिवसभर किचनमध्येच आहे की काय असं वाटलं, म्हणजे अर्धा दिवस किचनमध्येच आहे की काय असं वाटलं. आज कधी कधी असंच होते आणि कधी कधी 9 वाजेपर्यंत सगळी टोटल कामं होतात आणि नंतर इतकं जडकाईपणा वाटतो. लवकर पण कामं झाले ना तर इतका भारी भारी वाटतो, अंग पण भारी वाटतो आणि दिवस पण भारी वाटतो, कटल्याने कटत नाही दिवस पण. आणि कधी कधी इतके कामं पुरतात की असं वाटते की आपण दिवसभर कामं केले की काय असं वाटते. तसंच आजचा दिवस काहीसा निघाला. कपडे तर थोडेच होते आणि भांडे तर इतके होते की काय सांगू तुम्हाला, इतके होते भरपूर. म्हणायला फक्त दोघे आहे आणि रात्री पण मी भांडे घासते तरीसुद्धा बघा सकाळपासून दुपारपर्यंत किती भांडे निघाले. अजून दुपारी जे काही जेवल्याचे भांडे आहेत ते घासले नाही मी. 4-5 वाजता, 4 किंवा 5 वाजेपर्यंत संध्याकाळचे भांडे झाडू हे सोबतच करते. तर मी दुपारी कसे आमच्या इथे जेवायला येतात, त्याच्यानंतर कसं एक एक बघा भांडे घासायला पण कंटाळा येतो आणि सुरुवातीलाच मला भांडे घासायला खूप कंटाळा येतो. मी तर माझ्या आईच्याकडे होती ना तर भांडे म्हणजे अजिबात हात नाही लावत होती. भांडे घासायचं काम असं मला खूप मोठं काम मोठं वाटत होतं. सगळी कामं करत होती मी, पण भांडे घासणं काम मला अवघड वाटत होतं. आणि थोडंसं कलिंगड होतं तर आता कलिंगड कापली आणि यांना खायला देते कलिंगड. आराम चालला आहे यांचा, तब्येत बरी नसल्यामुळे. आणि पसारा तर बघा रुद्रांशचा तर पसारा इतका खेळण्याचा पसारा करून ठेवतो रुद्रांश, तुम्हाला काय सांगू. आणि ही जी समोरची रूम होती, देवांच्या मूर्त्या असतात, टिकल्या पावडरचे जे काही तेल फुलाचे डबे असतात ते सगळे काढले, तिथले पेपर चेंज केले आणि झाडून पुसून स्वच्छ करून घेतला. तो जो जी रॅक आहे, जो कप्पा आहे तो सगळाच मी क्लीन करून घेतला. संध्याकाळच्या वेळेस झाडू वगैरे केला, त्यावेळेसच ही जी क्लिनिंग आहे ती करून घेतली. आणि तोपर्यंत 5:30 वाजत आले होते. तर म्हटलं आता आपली गुढी आहे ते गुढी पण आता तिचं विसर्जन करूया. तर आरती केली, दिवा ज्याप्रमाणे आपण पूजा करतो त्याप्रमाणेच पूजा करून गुढी काढली. आणि जी साडी होती ती रुद्रांशला तिसऱ्या वाढदिवसा, रुद्रांशचा जेव्हा तिसरा वाढदिवस होता त्यावेळेस मला दिली होती ही साडी. पण ठेवलीच्या ठेवली होती आणि आपण कुठे साड्या वापरतो, ते ठेवलेच्या ठेवलेच राहतात. तर ती आता नवीन साडी उपयोगात आली. आणि बघता बघता संध्याकाळ झाली, तुळशीजवळ दिवा लावला, देवपूजा झाली. आणि आता स्वयंपाक तर सकाळचाच आहे, तर स्वयंपाक करायचं नाही आहे, जे आहे तेच खायचं आहे. आता पण ते संपतं की नाही माहीत नाही. मग संध्याकाळच्या वेळेस रुद्रांशच्या पप्पांनी आणले मोमोज, त्याच्यामुळे अजून पोटम आहे. चला तर मग पुन्हा एकदा तुम्हाला व तुमच्या परिवाराला माझ्याकडून गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा दिवस तसेच येणारे जे काही दिवस असतील ते सुख समाधानाचे, आनंदाचे आणि समृद्धीचे जावो तशीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि इथेच मी माझ्या ब्लॉगचा एंड करते.